नमस्कार मंडळी, मी Dr.Dhanaji Rane. आज बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीचा पाडवा याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मंडळी, बळीराजा पृथ्वीवर परत आल्याचा सन्मानार्थ हा पाडवा साजरा केला जातो. यावेळी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिची पूजा केली जाते आणि इडा पिडा टळो आणि बळीचे राजे येवो अशी प्रार्थना केली जाते. तसेच दिवाळी पाडवा हा सण कृषी परंपरेशी, पशुधनाशी व शेतीशी निगडीत आहे. मंडळी, या दिवशी शेतकरी आपल्या घरात शेणाचा वाडा, शेणाची जनावरे, शेणाच्या गोळ्यापासून कृष्ण, गुराखी आणि पाच पांडवांच्या प्रतिकृती साकारण्याची परंपरा आजही ग्रामीण भागामध्ये केली जात आहे. कारण शेती परंपरेमध्ये शेणाला पवित्र मानले जाते, म्हणूनच शेणाचा वाडा घालण्याची परंपरा आजही ग्रामीण भागात सुरू आहे. मंडळी, तुम्ही समोर पाहताय शेणाने वाडा घातलेला आहे. मंडळी, शेण हे कीटक दूर ठेवण्यासाठी घरात विंचू, मुंगे यासारखे लहान कीटक घरात येऊ नये म्हणून शेणाने या दिवशी संपूर्ण घर सारवण्याची प्रथा आणि श्रद्धा आहे. पावसाळ्यानंतर घरात नवे पीक व धान्य येत असल्याने त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तसेच शेण हे समृद्धी आणि पावित्र्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून शेतकरी दिवाळी पाडवा हा नवीन वर्षाचा दिवस म्हणून साजरा करतो. तसेच काही ठिकाणी शेणाच्या गोळ्यापासून बळीराजाची प्रतिकृती तयार करून त्याची पूजा करण्याची परंपरा जोपासली जाते. तसेच काही परंपरामध्ये भगवान इंद्राच्या क्रोधामुळे पावसापासून वृंदावनातील ग्रामस्थांचे रक्षण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला, त्या दिवसाचे या दिवशी स्मरण केले जाते असेही म्हणतात. मंडळी, काही ठिकाणी विशेषतः कोकणामध्ये या दिवशी गुराढोरांना आंघोळ घालून त्यांची शिंगे रंगवून त्यांना गोड नैवेद्य दिला जातो आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. मंडळी, हा ग्रामीण भागातील शेतीशी निगडीत असणारा सण हा हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचा मानला जातो. अशा माहितीपूर्ण व दुर्मिळ जुन्या.